उंचावरून पडल्याने तरुण गंभीर जखमी. महापौर नगरसेवकांच्या पुढाकारातून पुतळ्यांची स्वच्छता करायला केली सुरुवात. महापौरांच्या नेतृत्वाखाली शहरातील राष्ट्रपुरुषांच्या पुतळा स्वच्छतेचे अभियान राबवण्यात येत असताना प्रकाश टाकीजवळील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या चबुतऱ्यावरून पडल्याने पंचवीस वर्षीय तरुण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली. या तरुणावर अस्थ अवस्थेत खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वर्षानुवर्षे दुर्लक्षित असलेले राष्ट्रपुरुषांचे धुळ्यातील सर्वच पुतळे धोकादायक बनले असून यामुळे आजची घटना घडल्याचे सिद्ध झाले आहे. सकाळी अकरा वाजता स्वच्छता राबवित असताना पुतळ्याची स्वच्छता करण्यासाठी अमोल धोबी हा पंचवीस वर्षीय तरुण शिडीद्वारे पुतळ्याच्या चबुतऱ्यावर चढत असताना पुतळ्याच्या चबुतऱ्याची फरशी तुटल्याने अमोल हा उंचावरून थेट जमिनीवर कोसळला. त्याच्या डोक्याला जबर मार लागल्याने तो रक्तबंबाळ झाला. यावेळी उपस्थित महापौरासह नगरसेवक व कार्यकर्त्यांनी तात्काळ सिद्धेश्वर हॉस्पिटलला उपचारासाठी दाखल केले आहे. प्रजासत्ताकच्या पार्श्वभूमीवर शहरातील राष्ट्रपुरुष व संतांचा पुतळा स्वच्छतेचे अभियान आजपासून महापौर चंद्रकांत सोनार, उपमहापौर कल्याणी अंपळकर, महानगर महानगर अध्यक्ष अनुप अग्रवाल यांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली राबविण्यात आले आहे.